akashvanimumbai, Neha Kulkarni प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. जमीन महसूल कायद्यात आकारी पड जमिनीसंदर्भातल्या तरतुदीत सुधारणा करण्याचा राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय. सर्व समाज विकास महामंडळाची एकत्र वेबसाईट होणार. संतोष देशमुख हत्या प्रकरणी सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम यांच्या नियुक्तीची सरकारची तयारी. बाहेरच्या राज्यात खटला चालवण्याची विरोधी पक्षांची मागणी. देशातल्या शेअर बाजारात जोरदार तेजी. सेन्सेक्स पुन्हा 80 हजारांच्या उंबरठ्यावर, निफ्टी 24 हजारांच्या पलीकडे. आणि स्वप्नील कुसाळे, सचिन खिलारी यांना अर्जुन पुरस्कार तर दीपाली देशपांडे यांना द्रोणाचार्य पुरस्कार जाहीर. मुरलीकांत पेटकर यांचा जीवनगौरव पुरस्कारानं सन्मान. MAHARASHTRA जमीन महसूल कायद्यात आकारी पड जमिनीसंदर्भातल्या तरतुदीत सुधारणा करण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळानं घेतलाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत हा निर्णय झाला. या बैठकीला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि इतर मंत्री उपस्थित होते. या सुधारणांमुळे शासकीय थकबाकीपोटी लिलाव होऊन सरकारजमा झालेल्या सुमारे ४,८४९ एकर आकारी पड जमिनी शेतकऱ्यांना परत दिल्या जातील. अशा जमिनी थकबाकीची देय रक्कम आणि त्यावरचं व्याज 12 वर्षाच्या आत भरलं तर मूळ खातेदारांना परत करण्याची तरतूद कायद्यात आहे. मात्र 12 वर्षांनंतर जमीन परत करण्याची तरतूद नव्हती. आता अशा जमिनी प्रचलित बाजारमूल्याच्या 25% रक्कम वसूल करून मूळ खातेदारांना किंवा त्यांच्या वारसांना परत करण्याची तरतूद MAHARASHTRA जमीन महसूल संहिता 1966च्या कलम 220 मध्ये करायला मंत्रिमंडळानं मान्यता दिली. तसं विधेयक विधानमंडळाच्या आगामी अधिवेशनात सादर केलं जाईल. सर्व समाज विकास महामंडळं एका IT प्लॅटफॉर्मवर आणण्याचा निर्णयही या बैठकीत झाला. प्रत्येक पायाभूत सुविधा प्रकल्पासाठी युनिक आयडी तयार करण्याचा निर्णय यावेळी झाला. याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बातमीदारांशी बोलताना सांगितलं.
ज्या प्रकारे आधार हा व्यक्तीकरता युनिक ID आहे, तसा कामांकरता देखील युनिक ID तयार करण्याचा आम्ही निर्णय घेतला आहे. कारण अनेक वेळा लक्षात येतं की एकाच ठिकाणी दोन दोन तीन तीन डिपार्टमेंट काम करतात. काही ठिकाणी अशाही तक्रारी येतात की काम एकाने केलं आणि दोन डिपार्टमेंटनी बिल काढलं. त्यामुळे अशा प्रकारच्या गोष्टी टाळण्याकरता आता प्रत्येक कामाचा युनिक ID तयार होईल.
ई ऑफिसच्या धर्तीवर ई कॅबिनेटचं सुतोवाच बैठकीत करण्यात आलं. राज्य मंत्रिमंडळाचा संपूर्ण मसुदा टॅबच्या माध्यमातून हाताळला जावा, यातून कागदाची बचत होऊन पर्यावरण जपले जाईल ही त्यामागची भावना असल्याचं सांगण्यात आलं.
शासकीय कर्मचाऱ्यांचं वेतन आणि भत्ते प्रदान करण्यासाठी MUMBAI जिल्हा मध्यवर्ती अर्थात MUMBAI बँकेत वैयक्तिक खातं उघडायला तसंच शासनाच्या सार्वजनिक उपक्रम आणि महामंडळांकडे असलेल्या अतिरिक्त निधीच्या गुंतवणुकीसाठी MUMBAI बँकेला प्राधिकृत करायलाही मंत्रिमंडळानं आज मंजुरी दिली. माजी प्रधानमंत्री डॉ. मनमोहन सिंग यांच्या निधनाबद्दल या बैठकीत शोकप्रस्ताव मांडून मंत्रिमंडळानं त्यांना आज आदरांजली वाहिली. मंत्रालयात येणारे नागरिक, मंत्रालयीन अधिकारी आणि कर्मचारी यांना विनासायास सुलभ प्रवेश मिळावा आणि सुरक्षाही भक्कम राहावी यासाठी कृत्रिम बुद्धिमत्तेचा उपयोग करण्याचे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहेत. मंत्रालयात प्रत्येक मजल्यावर सुरक्षा जाळीचं काम पूर्ण करण्याचे निर्देशही मुख्यमंत्र्यांनी दिले. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्याप्रकरणी विधिज्ञ उज्ज्वल निकम यांची सरकारी वकील म्हणून नियुक्ती करण्यास सरकार अनुकूल आहे. यासंदर्भात निकम यांच्याशी चर्चा झाल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बातमीदारांशी बोलताना दिली. आमदार सुरेश धस यांनी मुख्यमंत्र्यांकडे ही मागणी केली आहे. याशिवाय या प्रकरणातल्या आरोपींना बीडच्या पोलीस कोठडीतून इतरत्र हलवण्याची मागणीही केल्याचं धस यांनी सांगितलं. विधान परिषदेतले विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी हा खटलाच बीड जिल्ह्याऐवजी दुसऱ्या ठिकाणी चालवावा अशी मागणी केली आहे. छत्रपती संभाजीनगर इथं आज वार्ताहर परिषदेत बोलताना त्यांनी ही मागणी केली. दरम्यान या संपूर्ण प्रकरणावर आपल्या मंत्रिपदी राहण्यामुळे काहीही परिणाम होणार नसल्याचं अन्न नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांनी म्हटलं आहे. हे प्रकरण जलदगती न्यायालयात चालवून सर्व आरोपींना फासावर चढवण्याची मागणी मुंडे यांनी केली. या प्रकरणात आता सीआयडी, एसआयटी आणि न्यायालयीन अशी तिहेरी चौकशी सुरू असून तपासाला वेग आल्याचंही दिसत आहे, असं ते म्हणाले. देशात शेतकरी सबल करण्याबरोबरच 3 कोटी महिलांना लखपती बहीण करण्याचा प्रधानमंत्र्यांचा संकल्प असल्याचं केंद्रीय कृषीमंत्री शिवराज सिंह चौहान यांनी म्हटलं आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातल्या बाभळेश्वर इथं कृषी विज्ञान केंद्रात आयोजित शेतकरी संवाद कार्यक्रमात ते आज बोलत होते. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या All India Radio News Mumbai या फेसबुक पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. केंद्रीय गृह मंत्रालयानं तुरुंगांसाठी नवीन दिशानिर्देश जारी केले आहेत. नवीन नियमावलीनुसार आता तुरुंग अधिकाऱ्यांना जाती आधारित भेदभाव, वर्गीकरण आणि विलगीकरण करता येणार नाही. गेल्या वर्षी ऑक्टोबरमध्ये सर्वोच्च न्यायालयानं केंद्र सरकार आणि राज्यांना कारागृहातला जाती आधारित भेदभाव दूर करण्यासाठी त्यांच्या कारागृह नियमावली आणि नियमांमध्ये सुधारणा करण्याचे निर्देश दिले होते. MAHARASHTRA पोलीस वर्धापन दिन आज MUMBAI त गोरेगाव इथं राज्यपाल CP Radhakrishnan यांच्या प्रमुख उपस्थितीत साजरा करण्यात आला. MAHARASHTRA पोलीस दलाचे शौर्य अतुलनीय असून हे देशातलं आदर्श पोलीस दल असल्याचे गौरवोद्गार राज्यपालांनी यावेळी काढले.
नव्या वर्षाच्या दुसऱ्या दिवशी देशातल्या शेअर बाजारात आज दमदार तेजी झाली. सकाळी किरकोळ तेजीने सुरू झालेले बाजार नंतर सातत्यानं वाढत गेले. व्यवहारांच्या दरम्यान सेन्सेक्सनं 80 हजारांची पातळीही ओलांडली होती. दिवसअखेर सेन्सेक्स 1436 अंकांची वाढ नोंदवून 79,944 अंकांवर बंद झाला. सत्रादरम्यान 24,200च्या पलीकडे गेलेला निफ्टी दिवसअखेर 446 अंकांची तेजी नोंदवून 24,189 अंकांवर स्थिरावला. डिसेंबरमध्ये मोठ्या प्रमाणावर झालेल्या वाहन विक्रीमुळे वाहन कंपन्यांचे समभाग तेजीत होते. बँका आणि माहिती तंत्रज्ञान क्षेत्रातल्या कंपन्यांच्या समभागांना आज जोरदार मागणी होती. दिवाळी, दसरा, गणपती, नाताळ, उन्हाळी सुट्ट्या या साधारण सर्व शाळांमध्ये दिल्या जातात. पण नाशिक जिल्ह्यातल्या त्र्यंबकेश्वर तालुक्यातल्या हिवाली गावातली जिल्हा परिषदेची शाळा वर्षभर कुठल्याही सुट्टीशिवाय सुरू असते. याविषयी अधिक जाणून घेऊया आमच्या वार्ताहराकडून.
एखादी शाळा वर्षातून 365 दिवस सुरू असेल आणि विद्यार्थीही एकही दिवस सुट्टी न घेता शाळेत येत असतील तर विश्वास बसत नाही ना? पण नाशिक जिल्ह्यात त्र्यंबकेश्वर तालुक्यात दुर्गम भागात हिवाळी येथील जिल्हा परिषदेची अशी ही शाळा आहे जी वर्षभर सुरू असते आणि मुलं एक दिवसही सुट्टी न घेता तेही सकाळी 8 ते रात्री 8 वाजेपर्यंत आवडीने शिक्षण घेतात. इतकेच नव्हे तर बालवाडी आणि पहिलीच्या मुलांचे 1 ते 70 पर्यंतचे पाढे पाठ आहेत, तर मोठ्या वर्गातील मुलांचे 1100 पर्यंतचे पाढे पाठ आहेत. विश्वास बसत नसला तर ही किमया दाखवली आहे ती या शाळेचे शिक्षक केशव चंदर गावित यांनी. 2016 मध्ये केशव गावित यांनी परिसरातील ग्रामस्थ आणि आदिवासी पाड्यांवरील पालकांना शिक्षणाचं महत्त्व सांगितलं आणि त्यामुळेच या शाळेमध्ये 100% मुलं उपस्थित राहू लागली. या मुलांचा अभ्यास इतका पक्का आहे की त्यांना राज्यघटनेतील सर्व कलम पाठ आहेत. मोठी मुलं छोट्या मुलांचे शिक्षण घेतात किंवा त्यांना अध्यापनही करतात. इतकेच नव्हे तर दोन्ही हातांनी दोन वेगवेगळ्या विषयांवर लिखाण करू शकतात. सोबत मुलांना शिक्षणाबरोबरच वेल्डिंग, शिवणकाम, गवंडीकाम अशी कामं शिकवली जातात. ही मुलं शेतीकामही करतात आणि भाजीपाला पिकवून स्वतःचा आहारही तयार करतात. शासनाच्या शिष्यवृत्ती परीक्षेत या मुलांचा 100% निकाल असतो. आता अशा शाळा राज्यामध्ये घडवण्याचा मनोदय शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी व्यक्त केलाय. आकाशवाणीकरता संजय पाठक, नाशिक.
ऑलिम्पिकमध्ये 2 पदकं जिंकणारी नेमबाज मनू भाकर, विश्वविजेता बुद्धिबळपटू डी गुकेश, पॅरा ॲथलीट प्रवीण कुमार आणि हॉकीपटू हरमनप्रीत सिंह यांना यंदाचा मेजर ध्यानचंद खेल रत्न पुरस्कार जाहीर झाला आहे. MAHARASHTRA चा नेमबाज स्वप्नील कुसाळे याला अर्जुन पुरस्कार तर नेमबाजी प्रशिक्षक दीपाली देशपांडे यांना द्रोणाचार्य पुरस्कार जाहीर झाला आहे. क्रीडा क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या 32 खेळाडूंना अर्जुन पुरस्कार जाहीर झाले आहेत. यात पॅरा ॲथलीट सचिन खिलारी याचाही समावेश आहे. पॅरा जलतरणपटू मुरलीकांत राजाराम पेटकर आणि ॲथलीट सुचा सिंह यांना जीवनगौरव अर्जुन पुरस्कार जाहीर झाला आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. जमीन महसूल कायद्यात आकारी पड जमिनी संदर्भातल्या तरतुदीत सुधारणा करण्याचा राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय. सर्व समाज विकास महामंडळाची एकत्र वेबसाईट होणार. संतोष देशमुख हत्या प्रकरणी सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम यांच्या नियुक्तीची सरकारची तयारी. बाहेरच्या राज्यात खटला चालवण्याची विरोधी पक्षांची मागणी. देशातल्या शेअर बाजारात जोरदार तेजी. सेन्सेक्स पुन्हा 80 हजारांच्या उंबरठ्यावर, निफ्टी 24 हजारांच्या पलीकडे. आणि स्वप्नील कुसाळे, सचिन खिलारी यांना अर्जुन पुरस्कार तर दीपाली देशपांडे यांना द्रोणाचार्य पुरस्कार जाहीर. मुरलीकांत पेटकर यांचा जीवनगौरव पुरस्कारानं सन्मान. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.